तर नमस्कार बहिणींनो, भावांनो, तर माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एकदम मस्त जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, कारण की माझे जुगाडाचे व्हिडिओ टाकापासून टिकाऊ असतात आणि हे टाकापासून टिकाऊ व्हिडिओ काढलेले हे तुम्हाला फारच आवडतात आणि तुमच्या छान छान कमेंट ऐकून मला तर जास्त व्हिडिओ काढण्याचा हुरूप येतो. त्यामुळे मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एकदम छान असा जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेले आणि सामान काही विकत आणायचं नाही, कारण की आपल्या व्हिडिओचं नाव काय, जुगाडाचे व्हिडिओ आहे. कारण की आपल्या जे काय असेल ते घरातल्या सामानाचं आपण सगळे जुगाड बनवत असतो. तर आज पण जुगाड तसंच आहे, जे घरात साहित्य आहे त्यापासूनच आपण मस्तपैकी अशी एक वस्तू बनवणार, ती फार म्हणजे फारच तुम्हाला आवडणार आणि बहिणींना तर एकच नंबर आवडणार, कारण की ती बहिणींच्या उपयोगाची किंवा बहिणीला आवडणार आहे. तर ती वस्तू ना बहिणीला एकच नंबर आवडणार आहे. भावांचं काय माहित नाही, कारण की बरेच भावांना पण ती वस्तू आवडणार आपल्या बायकोला देण्यासाठी सरप्राईज गिफ्ट म्हणून, पण बहिणींना तर फारच आवडणार. अशी एक मी गोष्ट बनवून घेऊन येणार आहे आज तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. तर चला मी सामान काय काय घेतलंय ते अगोदर तुम्हाला सांगते, म्हणजे आपल्या सामानापासून कळणं तुम्हाला थोडंसं काहीतरी आयडिया येईनच की आपण काय बनवणार आहे आज. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या टिश्यू पेपर आपल्या घरात असते, तर आपण हात पुसायला घेऊन आलेलो असतो, त्यामुळे घरात शिल्लक किती पण असते टिश्यू पेपर. तर हे टिश्यू पेपर मी घेतलेत आणि जरी घरात नसले बाजारात जरी आणायचे असले ना आपल्याला, तर हा पूर्ण पॅकेट दिसतोय का तुम्हाला, हा सगळा पूर्ण पॅकेट 10 ते 15 रुपयाला येतो, लय महाग येत नाही. आणि हा आपल्या घरात उपयोगी असतो किंवा नसला तरी घेऊन या, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला फारच आवडणार. घरात नसला टिश्यू पेपर तरी तुम्ही घेऊन येणार, गॅरंटी मला घेऊनच येणार तुम्ही टिश्यू पेपर, ही वस्तू बनवणारच. आणि दुसरी वस्तू घेतली म्हणजे आपण एक कैची, कैची कोणती असू द्या, मोठी असू द्या, बारकी असू द्या. आता माझ्या घरात उपलब्ध आहे मोठी कैची म्हणून मी घेतली. जरी बारकी कैची असली तरी चालेल, आपल्या रोजच्या किचनच्या स्वयंपाकात आपण कोणत्या बी वस्तू आणल्या आणि कट करायला ठेवतो ना किचनमध्ये कैची, ती कैची असली छोटी तरी चालेल. आणि तिसरं घेतलं आपलं वॉटर कलर. वॉटर कलर घरात असतातच आपल्या मुलांना घेऊन आलेला असतो आपण, तर वॉटर कलर आणले, त्यातला आपण एकच कलर उपयोग करणार आहे, पण कलर पण घेतलेत मी सोबत. आणि हे तर तुम्हाला दिसत असं असन, कळालंच असन तुम्हाला. तर हे आहे फेविक्विक. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घ्यायचे टिश्यू पेपर. आणि हा टिश्यू पेपर आहे ना आपल्याला पहिला तर इथं असा हातरून घ्यायचा आहे, त्याला अगोदर असा नीट नाटका करायचा. त्यानंतर ही आपल्याला बरोबर ह्या टोकाला गेला पाहिजे, हे असा टिश्यू पेपर जोडायचा, असा खालीवर येऊ द्यायचा नाही, असं बरोबर ह्या टोकाची त्या टोकाला नेऊन जोडायचा. त्याच्यानंतर आपल्याला परत अशीच एक घडी घालायची, तर अशा 3 घड्या होत्यात आपल्या. त्याच्यानंतर काय करायचं माहिती आहे का बहिणींनो, हे असं ठेवायचं, फक्त ह्याला असं सरळ करून घ्यायचं, असं उभा धरायचं. आणि ह्याच्या बी 3 घड्या घालायच्यात, आपण अशा बी 3 घातलेल्या तर ह्याच्या बी 3 घड्या घालायच्यात. तर अगोदर बघायचं 3 घड्या कुठे येतात.
असं बघायचं बरोबर 3 घड्या कुठे येतात. तर इथे 3 घड्या आलेत आपल्याला दिसल्या का लगेच इथं दाबायचं असं, परत इथं बी दाबायचं असं. ह्याने काय होणार की जिथं आपल्या घड्या आहेत ते आपल्याला कळणार. मग हे अशा खोलून घ्यायच्या. तर ह्या घड्या आपल्याला दिसतातच, दिसत असेल तुम्हाला, इथे एक घडी आणि इथे एक घडी. तर लगेच आपली अशी कैची घ्यायची आणि इथनं अशी कट करायचं, परत इथनं बी असं कट करायचं. तर एका टिश्यू पेपरचे आपण घेतलेत 3 तुकडे करून. तर ह्या 3 तुकड्याला काय करायचं माहिती आहे का, सोपं आहे, एकदम सोपं आहे. हे 3 तुकडे करून घेतलेत मी, तुम्हाला तर दिसत असेल, ते एकदम सोपं काम आहे आता. तर हे आपल्याला एक टिश्यू पेपर असा हातात धरायचा आहे आणि त्याला फक्त आहे ना इकडून असं आणि इकडून असं असं दोन्ही साईडने करून घ्यायचंय. हे दिसत असेल तुम्हाला कसा आकार झालाय, कळालंच असेल तुम्हाला. तर ह्या साईडने बी तसंच करायचंय, काही अवघड नाही, एकदम सोपं आहे बरं का. तर दिसला का तुम्हाला, हे असा टोक तयार झाला ह्याचा. आपल्याला काय करायचं माहिती का, हे असं खोलून घ्यायचं. तर तुम्हाला दिसत असेल खोलल्यानंतर ह्याचे किती तुकडे झालेत बघा. तर आपल्याला काय करायचंय, इकडे 4 आणि इकडे 4 असे तुकडे घ्यायचेत आपल्याला आणि बरोबर मधनं कट करायचंय हिथनं. आपल्याला बरोबर त्याचा मध्ये जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला आता मोजायला काय जमना नाही किंवा कुठं येतोय त्याचा मध्यभाग ते काय कळणार नाही, तर आपण परत एकदा अशी घडी घालायची, फक्त एवढी बरं का, सगळी नाही, एवढी घडी घालायची आणि त्यातनं फक्त ही कैची अशी करून याचा मध्यभाग कट करून घ्यायचं, बरोबर मध्यभाग कट करून घ्यायचा आपल्याला. तर ह्या टिश्यू पेपरचे झालेत आता 2 भाग. तर 2 भाग झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, तर ह्याच्या अशा चुन्या चुन्या घालून घ्यायच्यात आपल्या हाताने. तर चुन्या तर सगळ्यालाच येतात अशा, तर अशा चुन्या घालायच्यात फक्त ह्याच्या. आणि ह्या चुन्या घातल्या का ह्या अंगठ्याने ह्या अंगठ्याने ह्या बोटाने ह्या अंगठ्याने फक्त ह्याला असं फिरून घ्यायचंय. तर बघा तुम्हाला दाखवते मी फिरवून. तर का असं फिरून घ्या. तर काय झालंय तुम्हाला आता कळालं असं. आणि जरा असं थोडंसं नाही का म्हणजे असं फिरवताना थोडंसं आपल्याला तकलीफ होती, पण तरी बी असं नीट फिरवून घ्यायचं, थोडेसे असं करा वाटलं असतं आणि असं फिरवा, म्हणजे लगेच तुम्हाला कळन ह्याचं काय तयार झालंय. तर ह्याचं झालंय मस्तपैकी फुल तयार बघा. तर हे फुल कशाचं आहे बहिणींनो, ओळखू आला का तुम्हाला? नसून ओळखू आलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे फुल आपल्याला असंच बाजूला ठेवायचे, हे तर मी ठेवलंय. आता जी दुसरा भाग आपण घेतलेला त्याचाच भाग, तर त्याला सुद्धा अशा चुन्या चुन्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर हे बघा अशा चुन्या करून घ्यायच्या. त्याच्यानंतर ह्याला सुद्धा असं करायचं आणि हे असं करून घ्यायचं आपल्या एका अंगठ्याने आणि ह्या बोटाने ह्याला असं असं करून घ्यायचं. हे झालं दुसरं फुल. आता परत आपल्याला आपण एका टिश्यू पेपरचे जे तीन भाग केलेले होते तर हे दोन हा भाग माझ्या हातात आहे. एका भागाचे आपण दोन फुलं तयार केलेत. आता दोन भाग हे जे आहेत तर ह्या दोन भागाचे चार फुलं होतील तयार. तर आपल्याला काय करायचंय, परत तसंच धरायचं, इथनं असं कट करून घ्यायचं. त्यानंतर परत इकडून बी असं कट करून घ्यायचं. तर ह्या साईडने पण आपल्याला तसंच कट करून घ्यायचं. काही अवघड नाही, सोपं एकदम. बघा झालं तयार. परत आपल्याला असं हे जर ही घडी खोलायची आणि बरोबर त्याचा मध्यभाग घेऊन आपल्याला कैचीने कट करून घ्यायचंय. तर बघा झालं हे जे बी दोन भाग. तर आपल्याला फिरून तसंच करायचंय. पहिलं तर असं चुन्या चुन्या करून घ्यायच्या आपल्या ह्या बोटावर आणि ह्या बोटाचं हे साहाय्याने आपल्याला ह्या चुन्या करायला सोपं पडतं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, फक्त असं एकदा फिरून घ्यायचं आणि ह्या बोटाने आणि असं करायला चालू करायचं. तर हे बी झालं आपलं फूल तयार. ते झालं आपलं तिसरं फूल तयार. तर आपल्याला अजून एकदा तसंच करायचंय. हे अशा चुन्या चुन्या पाडायच्यात आणि चुन्या चुन्या करून हे जे बी आपलं एक फूल तयार झालंय. तर बघा, तर सगळे तसेच करायचे टिश्यू पेपर. मी परत एकदा तुम्हाला टिश्यू पेपरचं दाखवते. आता हा भाग माझ्याकडे आहे, पण तुम्हाला मी परत एकदा कळण्यासाठी मी दुसरा टिश्यू पेपर घेते. आपल्याकडे हा भाग शिल्लक आहे हे फुल तयार करायला, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी अजून एकदा टिश्यू पेपर घेतलाय. तर ह्या टिश्यू पेपरला काय करायचं आपल्याला, पहिलं तर असं हातरून घ्यायचे, बघितलं का तुम्ही? आणि हे टोक ह्या टोकाला नेऊन असं जोडायचंय फक्त. कारण की काय होतं, एकदा दाखवलं ना तर स्टेप हे ज्या काय ते लवकर लक्षात येत नाहीत आपल्या. त्यामुळे मी परत दुसऱ्यांदा बी असं तयार करायला लागले, जेणेकरून माझ्या बहिणींच्या लगेच डोक्यात आलं पाहिजे की ताईंनी आता असं काय केलंय. तुम्हाला असंच मी इथंच दाखवते ह्याचा तिसरा भाग बी लगेच करून. तर काय करायचं, ही इकडं हा धरायचं, इकडच्या बोटाने लगेच तिकडं असं टाकायचं. तर बघायचं तीन झाल्यात भाग ह्याचे, का लगेच तिकडं असं दाबा आणि इकडं असं दाबा, जेणेकरून आपल्याला कट करायच्या टाइमला कळन की कुठनं कट करायचंय, म्हणजे हे जे भाग बारीक मोठे होणार नाहीत. मग परत आपल्याला जिथं आपण दाबली तिथं रेष तयार झाली ना त्याच्यावरून आपल्याला हे कट करून घ्यायचं. का आता आपले हे जे भाग मी केलेत ना एका टिश्यू पेपरचे तीन, ते बारीक मोठे होऊ नयेत त्यामुळं. तर मी तुम्हाला परत एकदा बहिणीने दाखवलं की टिश्यू पेपर कसं हातरायचा आहे, कसं त्याच्यात जॉईन करायचं आणि कसे तीन तुकडे काढायचे मी तुम्हाला दाखवलंय. मग परत आपल्याला असंच करायचंय. हे बघा एकदम सोपी पद्धत आहे.
तर हे जे बी झाले तसेच भाग बघितले ना तुम्ही. तर परत आपल्याला ह्यातनं असं कट करायचंय. हिथनं तुम्ही डायरेक्ट असं कट करू नका, कारण की आहे ना जे आपण वस्तू बनवणार ना त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे हो का ह्याच्यामध्ये बरोबर अशी कैची घालायची आणि हे असं कट करून घ्यायचं, झालं. आणि हे जे दोन भाग असे साईडला काढायचे का लगेच आपल्याला ह्या चुन्या करून घ्यायच्यात. आणि हे चुन्या करायच्या टायमिंगला थोडंसं असं करा वाटलंच तर तुम्ही, आणि त्याच्यानंतर आपण असं करून घ्यायचं. तुम्हाला तर दिसतच असेल मी फुलं तयार केले. तर आता हे फुलं मी तयार करते आणि तुम्हाला दाखवते आता आपल्याला काय करायचं ह्याच्यासोबत.
चला बहिणींनो, आपले तर इथं फुलं तयार करून झालेत आणि मी तुम्हाला आता काय करते ते बघा तुम्ही. हे जे आपलं वॉटर कलर घेतलेले ना त्यातला हिरवा किंवा असा पोपटी कलर, जो तुम्हाला कलर आवडेल तो घ्या, हिरवा घ्या किंवा पोपटी कलर घ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याचं टोपण उघडून थोडासा कलर आपल्याला प्लेटीत काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल प्लेटीत मी कलर काढून घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला कलरमध्ये ना फेविकॉल टाकून घेऊ. तर तुम्हाला वाटन कशासाठी टाकायचं ते बी मी तुम्हाला सांगते. ते एवढं असं टाकून घ्या. तर हे बास करायचं. त्याच्यानंतर ह्याला आहे ना आपल्या ह्या बोटाने असं मिक्स करायचे. दिसलं का तुम्हाला? आता हे आपल्या कलरमध्ये मिक्स झालेले. तर तुम्ही म्हणता ताई हे कशासाठी टाकले, तर जे आपण फुलं जी तयार केलेत, हे बघा फुल तयार केलेलं आपण, तर हे फुल आहे ना ह्याची घडी अशी मोडू नये किंवा फुलाचा आकार मोडू नये म्हणून ह्याच्यात फेविकॉल टाकून घेतलाय मी. आणि ह्या कलरने आपल्याला असं नुसतं बोटावर असं करायचंय. तर बघा मी दुसरं फुल घेतलंय आणि ह्याला बी आपल्याला बोटाला असं करून घ्यायचंय. आणि त्यात फेविकॉल असल्यामुळं काय होणार, ह्या फुलाची घडी मोडणार नाही, हे असं चिटकून बसणार. ह्याला कलर पण देऊन होय आणि ह्याला चिटकून पण होय. त्यामुळे आपण कलर आणि हे मिक्स करून घेतलेले. तर आपण पोपटी कलर तर ह्याला लावून घेतलेला आहे अगोदर बघा. तर सगळ्या फुलांना आपल्याला तसंच करायचंय. आणि तसं फुलांना करून 5 मिनिटं सुकू द्या. पंखा लावायचा आणि नुसतं हे असं करून पंख्या पुढं टाकून ठेवा, लगेच सुकते.
तर आपल्याला हे असे फुलं करून घ्यायचेत. तर बघा मी इथं इतके फुलं करून घेतलेत. तर आता आपल्याला ह्या फुलांचं करायचंय काय, तर चला लगेच सांगते मी तुम्हाला ह्या फुलांचं करायचंय काय. तर मी तर तुम्हाला सांगितलेलं की एक सुई घ्यायची, एक दोरा घ्यायचा आपल्याला. तर ह्या दोऱ्याला मी इथं गाठ बांधून ठेवलेली. आणि सुई बारकी घ्या, अशी म्हणजे नाही का आपण जी गोदडी शिवायला जी सुई घेतो ना जाड, ती सुई घेऊ नका, कारण की काय होणार आपले हे टिश्यू पेपरचे जे फुलं आहेत ना ते नाजूक येतं, मग त्या सुईने लगेच आपले फुलं तुटून जाणार. ह्याचा जो मध्यभाग आहे ना त्यात आपल्याला सुई घुसवायची, मग ती जाड सुई असल्यामुळे हे इथलं नाजूक आहे, त्याच्यामुळे हे फुल नाश होऊन जाणार. त्यामुळे काय करायचं आपल्याला, आपली नाजूक सुई घ्यायची, हात शिलायची सुई, आणि हे फुल असं ठेवायचं ह्याच्यात. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं फुल घ्यायचे.
हे असं फुल ठेवलं ना, त्यानंतर आपल्याला दुसरं फुल घ्यायचंय, त्या फुलाला असं उभं घ्यायचंय. तर एकसारखेच फुलं लावून घेऊ नका. तर ह्या फुलाला असं घ्यायचंय आपल्याला. तर एक आडवं एक उभं, एक आडवं एक उभं असं फुल लावून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून काय होणार, हे दिसायला पण ना एकदम भारी दिसणार. एकसारखेच तुम्ही जर असेच फुलं सगळे लावत गेलात ना तर फुलं चांगले दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, एक उभं एक आडवं फुल लावून घ्यायचंय. तर तुम्हाला आता दिसलं असेल, पहिलं फुल मी उभं लावलंय, त्याच्यानंतर परत आडवं, परत उभं लावलंय. बघा हे असा आकार होतो मग त्याच्यानंतर आपल्या फुलांचा, जेणेकरून असं सगळीकडे फुल तयार होतं. नुसतं असंच उभं फुलं तयार दिसले तर चांगलं दिसेल का नाही. मग आता बघा इथं लगेच असे फुलं तयार होत. मी तुम्हाला एकदा स्वीट नसलं का तर मी तुम्हाला अशा हातात दाखवते बरं का. हे फुल आपल्याला असं घ्यायचंय, त्याच्यानंतर हे फुल आपल्याला ह्याच्यावर असं लावायचंय, त्यानंतर हे तिसरं फुल आपल्याला असं लावायचंय आणि चौथं फुल आपल्याला असं लावायचंय. तर हे असं फुल तयार होतं. आणि डायरेक्ट हे असेच असेच आपण जर फुलं घेत बसलो ना, असेच उभेच लावत गेलो ना सुईत, तर ह्याचा आकार दिसणार नाही चांगला. ह्याचा फुलासारखा आकार दिसणार पण ह्याचा दिसणार नाही. हे इकडे इकडे दिसते, हे इकडे दिसतच नाहीत पानं त्याची, मग हे फुल तयार चांगलं होणार नाही. त्यामुळे आपल्याला असं करून घ्यायचे. तर चला मी सुईत वळून दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला आता सांगितलं, एक आडवं घ्या फुल, एक उभं लावून घ्या फुल, परत आडवं घ्या, परत उभं घ्या, म्हणजे दिसताना एकदम भारी एकदम सुंदर दिसणार बरं का बहिणींनो. तर आपलं हे असं फुल वळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसतच असेल आपले सगळे फुलं वळून झालेले. तर दिसलं का, सगळे फुलं आपले वळून झालेत. तर मी ह्या फुलांपासून काय तयार केले, टिश्यू पेपर आहे, साधा टिश्यू पेपर आहे आणि त्याचे फुलं तयार केले. त्या फुलांना मी कलर दिला आणि त्यानंतर आपण ह्या सुईत वळून घेतले. त्याचे काय तयार झालंय बहिणींनो, गजरा तयार झालाय याचा गजरा दिसतंय का तुम्हाला? तर प्रत्येक भावांना बहिणींना, आपल्या भावांना गजरे का आवडतात तर बायकोला देण्यासाठी आवडतात, आणि बहिणीला गजरे का आवडतात तर बहिणींची चॉईसच असते गजरे. गजऱ्याशिवाय कोणत्याच बहिणीला करमत नाही. मला तर गजरे फारच आवडतात आणि त्यामुळे मी गजरेचा आज दुसरा व्हिडिओ घेऊन आलेले मस्तपैकी. पहिला घेऊन आले तो अबोली घेऊन आले होते. तर मी तुम्हाला सांगितले सगळ्या बहिणींना आपल्या अबोली कलरचे गजरे आवडतात आणि मला चांगले कमेंट पण आले छान छान त्याच्यावर. तर अबोली कलरचा गजरा सगळ्यांना आवडला, त्यामुळे मी म्हणलं अबोली कलरचा गजरा बहिणीला आवडतोय, मला पांढरा बी आवडणारच, कारण की गजरे हे गजरेच असते. मला पांढरा कलरचा गजरा आवडतो आणि अबोली कलरचा सुद्धा गजरा आवडतो. मग मी अबोली कलरचा गजरा तुम्हाला दाखवला पहिल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता मी घेऊन आलेली पांढऱ्या कलरचा गजरा. तर मी अजून एक असा गजरा बनवून घेतलेला, तर तुम्हाला मी तो बी गजरा दाखवते. तर आपले असे हे दोन गजरे तयार झाले. तर आपल्याला काय करायचंय, ह्या दोन्ही गजऱ्याला हे अशी गाठ मारून घ्यायची.
तर तुम्हाला दिसत आहे का मी गाठ मारते? तर मस्तपैकी अशी ह्या गजऱ्यांना गाठ मारून घ्या. त्याच्यानंतर आपली ही पिन सगळ्यालाच माहिती आहे, ह्या पिनचा काय उपयोग करत असतात ती. तर ह्याच्यात पहिल्यांदा मी अशी हे करणार आहे. त्याच्यानंतर ह्याला इकडून पण असं गुंडाळायचं आणि इकडून पण गुंडाळायचं. तर बहिणींना बघा आता मी ह्या गजऱ्याचं काय करते, बघा तुम्ही काय करते मी गजऱ्याचं ते. तर बघितलं का बहिणींना आपल्या केसात गजरा किती छान दिसतोय असा. तर काही कार्यक्रम असू द्या, आपला बर्थडे असो किंवा साखरपुडा असो किंवा कोणाचं लग्न असो, कुठेही जाताना आपण काय करत असतो तर गजरे विकत घेत असतो, गजरे लावत असतो. कारण की गजरे सगळ्याच बहिणीला आवडतात, मला पण फार गजरे आवडतात. आपण साधा बर्थडेला चाललो तरी आपण गजरा घेतो आणि लावतो. तर प्रत्येक वेळेस आता गजरे किती महाग झालेत तुम्हाला माहिती आहे, भरपूर असे महाग झालेत. आणि प्रत्येक वेळेस गजरे विकत घ्यायचे, परत त्याला तास दोन तास घालायचं, परत ते सुकून जातात, काढून टाकायचं. त्यापेक्षा आपलं साधं सोपं असे टिश्यू पेपरचे गजरे करा ना तुम्ही तयार घरी. आणि किती सोपी पद्धत आहे तुम्ही तर बघितलीच असेल, एकदम सोपी पद्धत आहे गजरे बनवायची. तर असे गजरे बनवा आणि कोणत्याही कार्यक्रमाला जाताना लावून जावा. सगळ्या बायांच्या डोक्यातले गजरे सुकले ना तरी तुमच्या डोक्यातला गजरा सुकणार नाही. त्याच्यानंतर ते बाया तुम्हाला म्हणतील तुझ्या डोक्यातला गजरा अजून कसं काय ताजा तवाना. मग त्यांना सांगायचं की हा गजरा आहे टिश्यू पेपरचा, कारण की कुणालाही बघताना कळतच नाही हा टिश्यू पेपरचा गजरा आहे म्हणून. तुम्हाला आता ओळखू येते का बघा बरं, लगेच असं कुणालाही बघता क्षणी ना कळत नाही ही टिश्यू पेपरचा गजरा आहे. आणि आपण कोणत्याही कार्यक्रमाला जातो ना त्या टाइमला तिथं लाइटिंग असते, तुम्हाला तर माहितीच आहे, भरपूर असे लाइटिंग असतात. आणि मग त्या लाइटिंगमुळे ना अजिबातच कुणाला कळणार नाही की हा टिश्यू पेपरचा गजरा आहे का मोगऱ्याच्या फुलांचा तुम्ही गजरा लावून आलात, ते कुणालाच कळणार नाही. त्यामुळे ना बहिणींना मस्तपैकी असा गजरा बनवा आणि कोणत्याही कार्यक्रमाला जाताना लावून जावा. त्या लाइटिंगमुळे कुणालाच कळणार नाही टिश्यू पेपरचा गजरा आहे म्हणून. सगळ्यांना वाटतं ना आपण जसे मोगऱ्याचे गजरे घालून आले तसेच हे बी घालून आले असं, पण ज्या टाइमला त्यांचे गजरे सुकते फेकून देतील त्या टाइमला कळेल की तुमच्या गजऱ्याचं काय रहस्य आहे ते. तर चला बहिणींनो, तर मी तो तुम्हाला गेल्या वेळेस एक व्हिडिओ दाखवलेला अबोली कलरचा गजरा, आणि आज व्हिडिओ दाखवलाय तो पांढरा कलरचा गजरा. तर गजरा तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही आवडला? आवडला असला तर मला कमेंट करून सांगा, आणि नसला आवडला ना तरी सुद्धा मला कमेंट करून सांगा, पण कमेंट नक्की करा.